गोळेगाव दरवर्षी 1103 हा दिवस संस्कार दिन म्हणून साजरा करणार. खुलताबाद तालुक्यातील गोळेगाव येथे नोव्हेंबर 23, 2023 पासून रोज सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची आरती गोळेगाव येथे एकही दिवस खंड न पडता सुरू आहे. 3 नोव्हेंबर 2025 वार मंगळवार रोजी 2 वर्ष पूर्ण झाले आहेत. यात अजून एक नवीन संकल्पना श्री संतोष जोशी यांनी सुरू केली आहे. दरवर्षी 3 नोव्हेंबरला संस्कार दिन म्हणून गोळेगावमध्ये साजरा करण्यात येईल. वर्षभरात गावात संस्कारक्षम कार्य करणाऱ्या बालक, तरुण, वृद्ध सर्वांचा सन्मान करण्यात येईल. संस्कारक्षम पिढी, संस्कारक्षम समाज, संस्कारक्षम गाव घडविण्यासाठी अशा प्रकारे प्रयत्न सर्वांना मिळून करावेच लागतील. त्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने 2 वर्षांपूर्वी करण्यात आली होती. रोजची सकाळ महाराजांच्या नावाने सुरू व्हावी. संस्कार दिन यावर्षीपासून साजरा करण्यास सुरुवात केली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक श्री बाबा भांड, गायत्री परिवारचे महाराष्ट्र प्रमुख श्री राजेश टांक, कीर्तनकार ह.भ.प. श्री भाऊसाहेब महाराज वाकळे, जिल्हा दूध संघाचे संचालक श्री सोमीनाथ चव्हाण, प्राचार्य श्री आदिनाथ वाकळे, श्री प्रकाश चव्हाण, श्री प्रकाश वाकळे, श्री प्रवीण इंगळे, श्री राजू चव्हाण, श्री किशोर कुकलारे, श्री गणेश आधाने, श्री राजू वरकड, श्री अबिद जहागीरदार, श्री दादासाहेब जाधव, श्री ज्ञानेश्वर जाधव, श्री महेंद्र देशमुख, तालुक्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, गोळेगाव जी पौशाळाचे मुख्याध्यापक श्री नदीम शेख, सर्व सहशिक्षक, विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, रेणुकादेवी दूध उत्पादक सहकारी संस्थेचे सदस्य, गोळेगाव ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी अप्पा, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि समस्त आबालवृद्ध गोळेगावकर ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची आरती श्री बाबा भांड, श्री राजेश टांक आणि खुलताबाद तालुक्यातील उपस्थित सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते करण्यात आली. श्री राजेश टांक यांनी संस्काराचे महत्त्व समजून सांगताना अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालून दिनचर्या असावी, तशी जीवनशैली स्वीकारावी. शरीरशास्त्र समजून सांगताना चित्तामध्ये वाईट विचार साठवून ठेवणे स्वतःसाठी किती घातक आहे. प्रथम वर्षीच्या संस्कार दिनी सन्मानास पात्र करा वर्षाच्या दोन बालकांचा सन्मान त्यांच्या पालकांसह प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. श्लोक राजगुरू व त्याचा मित्र लक्षदीप या बालकांना सुंदर मायना लिहिलेले संस्कार वृक्षाचे अमृत फळ या शीर्षकाचे प्रशस्तीपत्र देण्यात आले. inews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.